अक्कलकोट तालुक्यातील भीमा आणि सीना नदीत येणाऱ्या विसर्गामुळे संभाव्य बाधित होणाऱ्या गावांना तहसीलदार विनायक मगर यांनी भेट देऊन पाहणी केली.
उजनी धरण आणि सीना कोळेगाव धरण परिसरात मोठ्या प्रमाणात सुमारे दोन लाख क्युसेक्स विसर्ग सीना नदीमध्ये सोडण्यात आल्यानं अनेक गावं पाण्यामध्ये गेलेली आहेत. तर दुसरीकडं शेतशिवार जलमय झाल्याचे चित्र अक्कलकोट तालुक्यामध्ये पाहायला मिळतं आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी तहसीलदार विनायक मगर यांनी महसूल प्रशासनाच्या संपूर्ण टीमसह अक्कलकोट तालुक्यातील भीमा आणि सीना नदी काठ परिसरातील संभाव्य बाधित होणाऱ्या गावांना भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली. हिळ्ळी, मैसलगे, खानापूर, अंकलगे, कोरसेगाव, कुमठे, कलकर्जाळ आदींचा यामध्ये समावेश होता. सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल आणि ग्रामस्थांना योग्य त्या सूचना देऊन सतर्क राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. यावेळी त्यांच्यासह मंडलाधिकारी मल्लिकार्जुन सुतार, चारुदत्त काकडे, ग्राम महसूल अधिकारी D B Sungar, Ajit Terdal, Anil Bhosale, B D Mahadik, महसूल सेवक R S Patil, J S Desai आदींची उपस्थिती होती.